नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये सी सी आयच्या माध्यमातून कापसाची हमीभावाने खरेदी केली जात आहे. म्हणजेच की आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार की बाजारात मिळणाऱ्या कापसाची हमी या पार्श्वभूमीवरती शेतकरी जास्तीत जास्त आपला कापूस म्हणजेच की आता हमीभावाने विक्री करण्यासाठी भर देत आहे. म्हणजेच की सी सी आयकडे नोंदणी करत असेल, सी सी आयकडे प्रत्यक्षात कापूस विक्री यावरती शेतकऱ्यांचा भर आहे. परंतु आता सी सी आयला कापूस विक्री करत असताना किती कापूस खरेदी केला जावा, हमीभावाने किती कापसाची खरेदी केली जावी यासाठी एक उत्पादकता निश्चित केली असते. म्हणजेच की आता उत्पादकाच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमच्या जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हानिहाय उत्पादकता ठरवली जाते. म्हणजेच की आता हमीभावाने खरेदी केलं जात असताना त्यांची जिल्हानिहाय उत्पादकता ठरवली जाते. त्या उत्पादकाच्या आधारे सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद किंवा कापूस उत्पादकतेच्या आधारे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेताचा माल खरेदी केला जातो, जेणेकरून यांच्यामध्ये व्यापारी किंवा इतर कोणी गैरफायदा घेणार नाही. यासाठी कापसाची देखील उत्पादकता जाहीर करण्यात आलेली असते की गेल्या वर्षी तुलनेमध्ये उत्पादकता ही कमी करण्यात आलेली आहे. म्हणजेच की दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. राज्यांमध्ये सर्वच हा बाधित झालेला आहे, म्हणजेच की ज्याच्यामुळे यावर्षी सुद्धा काही खरेदी केली जाणार आहे. म्हणजेच की कृषी विभागाच्या माध्यमातून कापसाची चालू वर्षातील उत्पादकता बारा पॉईंट ऐंशी क्विंटल म्हणजे एवढे आहे. म्हणजेच की आता केंद्र शासनाला दिलेला आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून दिलेल्या अहवालानुसार सी सी आयच्या माध्यमातून प्रति हेक्टर उत्पादकतेला थोडीशी वाढ करून तेरा पॉईंट सत्तावन्न प्रति क्विंटल हेक्टरी उत्पादकता निश्चित कापसाची खरेदी करायला मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की आता नाशिक जिल्ह्यामध्ये प्रति एकर चार पॉईंट पाच क्विंटल एवढा कापूस खरेदी केला जातोय. एकरीच्या प्रमाणामध्ये हेक्टरी यांच्यात अडीच पट घट झाल्यामुळे खरेदी केला जाणार आहे. म्हणजेच की नाशिकसाठी एकर चार पॉईंट पाच क्विंटल, धुळ्यांमध्ये चार पॉईंट एकोणपन्नास क्विंटल, तर नाशिकसाठी चार पॉईंट शहात्तर क्विंटल, जळगावमध्ये पाच पॉईंट सत्तावन्न क्विंटल, अहिल्यानगरमध्ये तीन पॉईंट तीन क्विंटल, पुणेमध्ये पाच पॉईंट ब्याऐंशी क्विंटल, सोलापूरमध्ये दोन पॉईंट दोन क्विंटल, सातारामध्ये चार पॉईंट सहासष्ट क्विंटल, सांगलीमध्ये तीन पॉईंट सदतीस क्विंटल, छत्रपती संभाजीनगरमध्ये चार पॉईंट चौवेचाळीस रुपये क्विंटल आणि जालनामध्ये चार पॉईंट चौऱ्याऐंशी क्विंटल, बीडमध्ये पाच पॉईंट पंच्याऐंशी क्विंटल, लातूरमध्ये सहा पॉईंट आठ क्विंटल, धाराशिवमध्ये चार पॉईंट चौऱ्याऐंशी क्विंटल, नांदेडमध्ये पाच पॉईंट एकवीस क्विंटल, परभणीमध्ये पाच त्रेपन्न क्विंटल म्हणजे पाच पॉईंट त्रेपन्न क्विंटल, तर हिंगोलीमध्ये पाच पॉईंट एकवीस क्विंटल, बुलढाण्यामध्ये पाच तेहतीस क्विंटल, अकोल्यामध्ये पाच सत्तावन्न क्विंटल, वाशिममध्ये सहा पॉईंट सदुसष्ट क्विंटल. सर्वात जास्त अमरावती जिल्ह्यामध्ये कापूस खरेदी केला जाणार तो म्हणजेच की एकोणसत्तर क्विंटल, यवतमाळमध्ये पाच पॉईंट एकवीस क्विंटल, वर्धामध्ये सात पॉईंट एक क्विंटल, नागपूरमध्ये सहाशे सहा क्विंटल, भंडाऱ्यामध्ये पाच पॉईंट सहा क्विंट बहात्तर क्विंटल, गोंदियामध्ये पाच पॉईंट पंचावन्न क्विंटल, चंद्रपूरमध्ये सहा पॉईंट सदतीस क्विंटल आणि गडचिरोलीमध्ये पाच पॉईंट सहासष्ट क्विंटल असा एकरी क्विंटल आहे खरेदी केला जाणार आहे. हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मर्यादा पुढे असणार आहे. अशा प्रकारे मर्यादा यामध्ये राहणार आहे. धन्यवाद. म्हणजेच की आता पंधरा नोव्हेंबर पासून सोयाबीनची देखील प्रत्यक्षात खरेदी सुरू होणार आहे. धन्यवाद.